नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्या दुपारचं जे काही माझं रूटीन असतं ना त्याबद्दल थोडंसं शेअर करणार आहे. आता दुपारचं रूटीन म्हटलं तरीसुद्धा क्लासची जी वेळ आहे ना ती दुपारची एक ते तीनपर्यंत असते. म्हणजे दुपारचा जो आपला क्लास असतो तो असतो दोन तासांचा. एक ते सव्वा एकच्या दरम्यान ते येतात आणि त्यानंतर मग थोडंसं पंधरा वीस मिनटंवरती जातात, एवढं थांबतात. म्हणजे दोन ते अडीच तास आपला क्लास चालतो. तर थोडं काही त्यांचे डाऊट्स वगैरे असेल तर ते सुद्धा क्लिअर करावे लागतात, कारण की ज्यावेळेस मी लास्टली त्यांना असाइनमेंट देते त्यावेळेस त्यामध्ये जर त्यांना काही प्रॉब्लेम आला किंवा एखादी गोष्ट जमत नसेल तर त्यामध्ये थोडेसे पंधरा ते वीस मिनटं जातात. तर असं दुपारचे दोन तासाचा क्लास असतो. हे झालं क्लासचं बेसिक. त्यानंतर बरेच जण विचारतात की ऑनलाईन क्लास पण चालू करा, पण ऑनलाईन क्लास करायचं म्हटलं की राम लहान आहे आणि कॅमेरा चालू केला की त्याला जास्त काही कळत नाही आणि मला मग शिकवताना अटेन्शन देणार नाही, कारण की कंटिन्यू मला कॅमेरा चालू ठेवावा लागणार ट्रायपॉडला अटॅच करून. आणि राम जागा असला की ट्रायपॉड जागेवरती राहील असंही नाही, तो त्याला म्हणजे एवढं समजत नाही. मोबाईल जरी मी ट्रायपॉडला लावला तरीसुद्धा ट्रायपॉड घेऊन पुढे चालत राहतो, पडला वगैरे तर मोबाईल फुटण्याची भीती राहते. त्यामुळे शक्यतो तरी राम जागा असल्यावरती मी जास्त शूट करत नाही आणि शूट जरी करायचं म्हटलं तर त्याला लांब ठेवते किंवा कोणत्या तरी गोष्टीमध्ये व्यस्त करते आणि त्यानंतरच शूट करते. तर आता इथे दुपारच्या वेळेस ना राम झोपलेला होता, त्यामुळे इथे यांचा क्लास चालू होता. जेव्हा ते येतात ना त्यावेळेस राम अर्धा एक तासानंतर झोपतो किंवा तासभरानंतर सुद्धा झोपतो. आणि जे क्लासमध्ये आहेत ना त्यांच्यासुद्धा एक मुलगा आणि ज्या इकडल्या साईडला बसतात त्यांच्या दोन मुली असं आहे, ते त्यांचा अभ्यास करत बसतात किंवा खेळत राहतात आणि आम्ही आमचा क्लास करत राहतो. आता बऱ्याचदा असं होतं की लहान मुलं आहेत, कधीतरी त्रास देणारच, असं सुद्धा बऱ्याच वेळा होतं. मग ते सुद्धा ॲडजस्टमेंट करून आम्ही घेत राहतो. जेव्हा मी क्लासमध्ये एनरोलमेंट घेत असते त्यावेळेस सांगते की माझा मुलगा लहान आहे, त्यानुसार थोडंफार तुम्हाला सुद्धा ॲडजस्ट करावं लागेल आणि त्यांचं जरी कोणी लहान मुलं असलं तर त्यांच्यानुसार सुद्धा मला ॲडजस्टमेंट करावी लागते. तर असं आपलं क्लासचं बेसिक असतं. आणि क्लासमध्ये सुद्धा मी लिमिटेड सीटच ठेवते, कारण की आपला जो क्लास आहे तो कोणताही शॉप किंवा बुटीकमध्ये नाही, घरगुती आहे. त्यामुळे शांतता राहावी आणि बाकी कोणाही डिस्टर्ब न करता आपण आपला क्लास रन करावा यासाठी मी दोनच स्टुडंट घेते. आता ही जी बॅच आहे ती चौथी बॅच आहे. याआधी मी क्लासचं कोणतंही म्हणजे प्रमोशन वगैरे किंवा सांगितलं वगैरे नव्हतं आणि हे सुद्धा काही प्रमोशन वगैरे नाही, मी घरगुतीच क्लास घेते आणि जे काही माझे स्टुडंट आहे ते वाघोलीमधलेच आहे, त्यामुळे त्यांना ये जा करायला सोपं पडतं, त्यामुळे इथल्या इथंच मी क्लास घेत राहते. आता क्लासमध्ये जरी माझे दोन तास गेले तरी एक तास आपण एक ब्लाऊज अस्तरचा धरून चालूयात. जर क्लास नाही घेतला तरी त्या दोन तासामध्ये माझे दोन ब्लाऊज होतात. पण चला, रोजच्या रुटीनमधून ब्लाऊज शिवण्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि शिकवण्याची आवड आहे म्हणून मी क्लास घेत असते. आणि जे काही क्लास आहे ना त्यामध्ये जे मला बेसिक म्हणजे जेवढं पण मला नॉलेज आहे तेवढं मी त्यांना देण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्याकडून करवूनसुद्धा घेते. फर्स्ट डेला जी काही असाइनमेंट मी त्यांना दिलेली असते नेक्स्ट डेला जर ती केली नाही तर तेच मी परत रिपीट करते, जेणेकरून त्यांचीसुद्धा प्रॅक्टिस व्हायला पाहिजे.
कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आपण क्लास करतो एका ठिकाणी आणि तिथे जर परफेक्ट वगैरे शिकवलं गेलं नाही तर ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंगसुद्धा आपल्याला जमत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याकडे कस्टमरसुद्धा येत नाही. त्यावेळेस आपण एकदाच परफेक्ट क्लास केला की कोणतीही अडचण आपल्याला पुढे जाऊन येत नाही आणि प्रॉपर क्लास केलेला असला की ब्लाऊज जो आहे तो फिटिंगला आणि फिनिशिंगलाही चांगला बसतो. आता फिनिशिंग जी आहे ती क्लासवरती डिपेंड करत नाही, आपण जितकी जास्त प्रॅक्टिस करू तितकं आपल्याला फिनिशिंग चांगलं येतं. त्यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स असतील, ट्रिक्स असतील त्यासुद्धा मी तुम्हाला सांगते. तर हे झालं क्लासचं रूटीन. यावरच आपण जो काही स्टिच विथ अश्विनी हे चॅनल आहे यावरती मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असते की ज्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी सांगत असते. एका व्हिडिओमध्ये एकतरी टिप्स आणि ट्रिक्स मी दिलेलीच असते की ब्लाऊज शिवताना मला कोणत्या अडचणी आल्या आणि त्यावरती मी कशी मात केली याबद्दल मी एक मिनिटाचा जो काही शॉर्ट व्हिडिओ असतो तो अपलोड करत असते. आता एका मिनिटामध्ये जास्त मला काही सांगून होत नाही, जेवढं काही थोडंफार असेल तेवढंच मी सांगते. मोठा व्हिडिओ टाकण्याचा मी अजून तरी प्लॅन केलेला नाही, कारण की मोठे व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की त्यामध्ये जास्त वेळ जातो आणि ब्लाऊजच्या ऑर्डरसुद्धा असतात, त्यामुळे एवढं सगळं मला एकटीने ॲडजस्ट करणं होत नाही. आणि अजून मला दुसरी शिलाई मशीन घ्यायची होती, तीसुद्धा काही मला भेटली नाही आणि कामासाठी थोडंसं फार मदत म्हणून एक ठेवायचं होतं तर ते सुद्धा अजून काही झालेलं नाही. त्यामुळे सर्व गोष्टी मॅनेज करायला मला काही पॉसिबल होत नाही, कारण की मला सुद्धा घर संसार आहे, घरातल्या सर्व गोष्टी पाहायच्या आहेत, स्वयंपाक, राम वगैरे ह्या सर्व गोष्टी आहेत. रामची जरी जबाबदारी घ्यायला घरी कोणतरी असतं तरीसुद्धा ह्या सर्व गोष्टी मला खूप इझी करता आल्या असत्या, कारण की लहान मुलं असले ना त्यांच्यानुसार मला ॲडजस्ट करावं लागते, कारण की राम कधी क्रँकी होईल आणि कधी रडायला सुरुवात करेल हे सुद्धा माहीत नाही. कधी कधी तर एकसुद्धा ब्लाऊज शिवून होत नाही, कारण की लहान मुलं म्हटलं की ह्या सर्व गोष्टी आल्याच. तर असो हे सर्व जे काय आहे या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत. आता शॉर्ट व्हिडिओखाली बऱ्याच वेळा कमेंट येतात की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करता, मग त्यामधून आम्ही काय शिकायचं नेमकं, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ कशासाठी अपलोड करता किंवा तुम्ही जे शॉर्ट व्हिडिओ एक मिनिटाचा अपलोड करता त्यामध्ये आम्ही नेमकं काय शिकायचं. आता पहा, जे काही मी डेलीचे ब्लाऊज शिवते त्यामधून जो काही अनुभव आहे तोच मी शेअर करते, जसं की मी आधी सांगितलं. त्यामधून तुम्हाला कोणती गोष्ट शिकायला भेटते हे तुम्ही पाहायचं आहे. याचा अर्थ तुम्ही किती बारकाईने तो व्हिडिओ पाहताय हे लगेच लक्षात येतं, कारण की बऱ्याच वेळा मी खूप छोट्या छोट्या ट्रिक्ससुद्धा सांगत असते, पण एक मिनिटाचा व्हिडिओ जरी असला तरी त्यामध्ये आपण लाईफ टाईम एखादी गोष्ट चांगली शिकू शकतो, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि बऱ्याच वेळा त्याच्याखाली कमेंट असतात की छातीमध्ये घोळ येणे किंवा मुंड्यामध्ये घोळ येणे, शोल्डर उतरणे, या सर्व बऱ्याच अडचणी येतात किंवा कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाका याबद्दल सुद्धा बऱ्याच कमेंट असतात. तर पाहूयात, लवकरच मी त्यावरती सुद्धा काम करेल आणि डेली नाही म्हणणार पण एक दिवसाआड नक्कीच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल, कारण की मोठ्या व्हिडिओसाठी खूप साऱ्या कमेंट येतात. कारण की फिनिशिंग आणि फिटिंग प्रत्येकाची चांगली बसेल असं नाही. जर आपल्याकडे काहीतरी आहे तर ते आपण भरभरून दिलं पाहिजे, जेणेकरून की आपलंसुद्धा ज्ञान वाढतं, जसं की लहानपणी शिकलेलो आहोत आपण तसं. तर ह्या सर्व गोष्टी आहेत, पाहूयात लवकर लवकर मी त्यावरती काम करण्याचा प्रयत्न करेल आणि जास्तीत जास्त तुम्हाला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण की पंधरा ते वीस मिनिटा व्हिडिओमध्ये आपण बरंच काही कव्हर करू शकतो. मग कटिंग स्टिचिंगमध्ये जरी वेगवेगळे व्हिडिओ टाकले तरीसुद्धा चालेल, ते सुद्धा लवकरच व्हिडिओ मी घेऊन येईल. आता इथे क्लासमध्ये ना जे काही हुक वगैरे बसवायचं असेल किंवा टच बटन बसवायचे असतील, काच वगैरे बसवायचे असेल, याची आज यांची प्रॅक्टिस होती. आता हे जे आहेत ना तर ते बेसिक क्लाससाठी आपल्याकडे आलेले आहेत आणि बेसिक क्लास जर करायचा म्हटलं जर तुम्हाला शिलाई मशीन चालवता येत नसेल तर थोडासा जास्त वेळ लागतो, पण ज्यांना शिलाई मशीन येते त्यांना एवढं जास्त काही वेळ लागत नाही, त्यांचं पटपट आवरतं. आता या ह्या दोघी ज्या आहेत त्यांना दोघींनाही मशीन चालवता येते. एकीकडे जे आहे ते हाफ सेटल आणि एक जे आहे त्यांच्याकडे फुल सेटल अशा मशीन आहेत आणि सुरुवातीला सुद्धा ते स्टिच करतात, त्यामुळे त्यांना फक्त जे काही कटिंग स्टिचिंग आहे तेच ब्लाऊजचं शिकवायचं होतं. अजून ॲडव्हान्ससाठी तर काही बोलणं झालेलं नाही. पाहूयात त्यांचं बेसिक कंप्लीट झाल्यानंतर यूट्यूबवरती पाहूनसुद्धा आपण बरेच ॲडव्हान्स करू शकतो, अशी क्लासची वगैरे काही गरज पडत नाही, पण तरीसुद्धा आपल्यावरती डिपेंड करतं की आपण किती प्रॅक्टिस करतोय. त्यासाठी सुरुवातीला आल्यालाच लगेच मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ लगेच घेत नाही किंवा सॉरी शिकवत नाही. सुरुवातीला जे काही मशीनचं नॉलेज आहे ते देते, त्यानंतर बेसिक नॉलेज की ब्लाऊज कशाप्रकारे शिवला पाहिजे आणि जे काही हातशिलाई असेल, हुक बसवणं किंवा बटन बसवणं, टच बटन बसवणं, आय बनवणं, काच बनवणं ह्या सर्व गोष्टी घेत असते. त्यानंतर अंगावरती किंवा बॉडीवरती मेजरमेंट कसे घ्यायचे आणि त्यानंतर ब्लाऊजवरती मेजरमेंट कसे घ्यायचे आणि त्यानंतर मग जे काही असाइनमेंट असेल की आपल्याला बेसिक पॅटर्न ड्रॉ करायचे आहे, बॅ बॅक साईड असेल, फ्रंट साईड असेल, स्लीव्ज असेल, योगपट्टी, ह्या सर्व गोष्टी घेत असते आणि त्याचीसुद्धा त्यांना नोटबुकमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करून घेते आणि त्यानंतर न्यूजपेपरवरती सुद्धा घरून करायला आणते. डेली मी त्यांना होमवर्क देत असते, त्यानुसार त्या करूनसुद्धा घेऊन येतात, त्यामुळे पुढचं शिकवायला पॉईंट इझी जातो. आणि असं जर त्यांनी डेलीचं काम दिलं तर त्यांचा क्लाससुद्धा लवकरात लवकर कंप्लीट होईल, कारण की मशीनचं जे काही बेसिक नॉलेज आहे ते सुद्धा त्यांना द्यायचं अजून बाकी आहे, कारण की लहान मुलं असल्यामुळे ना त्याला थोडासा वेळ लागतो आहे, पण ते सुद्धा आपण घेऊयात. आणि लास्टचे जे काही दोन दिवस असतील त्यामध्ये फक्त आपण कस्टमर कसे कमवायचे आणि कस्टमर टिकून कसे ठेवायचे, त्यानंतर तुमच्या ब्लाऊजवरून तुम्ही तुमचा बिझनेस कसा ग्रो करू शकता याबद्दलसुद्धा मी नॉलेज देत असते. आणि याचबरोबर डेलीसुद्धा त्यांना सांगतच राहते काही टिप्स आणि ट्रिक्स, जेणेकरून की त्यांनासुद्धा लक्षात आलं पाहिजे. बऱ्याच वेळा मी असं पाहिलेलं आहे की जे कोणी मशीनचा क्लास वगैरे करेल ते आपलं परफेक्ट नॉलेज त्यांना देत नाही किंवा थोडंफार म्हणजे त्याच्यामधलं राखून ठेवतात, पण असं काही नसतं. प्रत्येकजण वेगवेगळ्या व्हिलेजमधून किंवा सिटीमधून बिलॉंग करतो आणि दरवेळेसच तुम्ही एक ठिकाणी राहताल असंही नाही आणि प्रत्येकालाच तुमच्यासारखं काम जमेल आणि त्यांच्यासारखं तुम्हाला जमेल असंही होत नाही. प्रत्येक डि माणूस जसा डिफरंट आहे त्यानुसार त्याच्यामध्ये ज्या काही हॅबिट्स असतील, त्याच्या कला असतील त्यासुद्धा वेगवेगळ्या आहेत. हे झालं क्लासबद्दल बेसिक. आता क्लास त्यांचा आवरल्यानंतर इथे आता दुपारचं जेवणसुद्धा मी करून घेते, पण जेवण करायला जास्त काही वेळच नव्हता, कारण की ब्लाऊजसुद्धा मला कंप्लीट करायचा होता. जेव्हा असं पुढं काम असतं ना त्यावेळेस मला जेवणसुद्धा जात नाही. एकदा परफेक्ट असं त्या दिवसाचं काम कंप्लीट केलं ना माझ्या शेड्यूलनुसार मग मला छान वाटतं, म्हणजे कोणतंही काम माझं पटपट होतं. त्यामुळे थोडीशी भूकसुद्धा लागली होती, तर तिथे चहा बिस्किट आणलं होतं मी. जेव्हा पण मला असं दुपारचा कंटाळा येतो, झोप आल्यासारखं होतं आणि काम करावं असं वाटत नाही ना, त्यावेळेस मी अर्धा कप का होईना चहाचा घेत असते, तेव्हाच मला एनर्जी येते आणि चेहऱ्यावरची किंवा डोळ्यावरची जी झोप आहे ना तीसुद्धा गायब होते. मस्त फेस वॉश करायचा, कपडे वगैरे चेंज करायचे, त्यानंतर थोडं काहीतरी स्नॅक खायचं आणि परत कामाला सुरुवात करायची, असं माझं डेलीचं रुटीन आहे. कारण की ते गेल्यानंतर राम अजून तरी एक तास झोपतोच पुढे, म्हणजे त्यामुळे तो एक तास मला इथे ब्लाऊज शिवण्यामध्ये युटिलाइज करायचा असतो, तर तोच इथे आता मी ब्लाऊज शिवून घेते.
जॉर्जेट कपडा होता त्यामुळे थोडासा त्रास होतो आणि जे मलाई सूत असतं ना, दूध मलाई सूत आपण म्हणू शकतो एकदम सॉफ्ट, तर ते सूत आहे आणि शिवायला इतका जास्त त्रास होतो. पण एनिवेज जे आपलं काम आहे ते तर आपल्याला करावंच लागतं. आता बऱ्याच वेळा मी असं पाहिलेलं आहे की जेव्हा आपण ब्लाऊज शिवायला जातो ना त्यावेळेस जे कोणी शिवणारे असतील ना त्यावेळेस म्हणजे स्टोनवर्कचे ब्लाऊज असतील किंवा शिवायला जर वेल्वेटचे ब्लाऊज असतील तर शिलाई जास्त घेतात. पण असं करायचं नाही, कारण की कस्टमरचा काही दोष नसतो. आता त्यांची चॉईस कशी आहे त्यावरती डिपेंड करतं. मग तुम्ही वेल्वेटचे ब्लाऊज म्हणा किंवा बाकीचे स्टोनवाले ब्लाऊज म्हणा ते तर घ्यायचेच नाही का, मग शिवायचेच नाही का, त्यांची शिलाई जास्त आहे म्हणून. दरवेळेस असं करायचं नाही, कारण की एखाद्या वेळेस ठीक आहे अर्जंट ब्लाऊज आलेला आहे आणि स्टोनवर्क आहे, शिवायला त्रास होईल त्यामुळे जास्त घेतले तरी चालतील. पण ज्यावेळेस अदरवाईज रेग्युलर तुमचं कस्टमर आहे आणि स्टोनचे वगैरे ब्लाऊज आले तर जास्त काही ॲड करत जाऊ नका. जे काही आहे त्या रेटमध्येच त्यांना शिवून देत जा, कारण की मग कस्टमरवरती आपलं इम्प्रेशन बॅड पडतं, कारण की आपण वेळेनुसार त्यांना चार्जेस सांगतो आणि त्यावेळेस कस्टमरला असं वाटतं की आपण यांचा रेग्युलर कस्टमर असूनसुद्धा आपल्याला काही कमी केले नाही, तर असं होतं. आता चला बऱ्याच वेळा शिलाईच्या जी काही किंमत आहे त्यावरती आपलं बोलून झालं, त्यावरती शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ दोन्ही बनवले मी आणि छान रिस्पॉन्स आला, बऱ्याच जणांनी माझ्यासोबत रिलेटसुद्धा केलं. तर असा होता माझा शिवणकामामधला डेलीचा एक्सपिरियन्स. आणि रोजचं हेच रुटीन असतं माझं, यात काही थोडाफार बदल होतो, कारण की रामच्या सोयीनुसार कधी कधी ॲडजस्ट केलं की थोडाफार बदल होतो, पण तसं तर डेली रोज सेमच असतं. आता जे काही कपडे होते ते बाहेरून आणले, फोल्ड करून जागच्या जागी ठेवून दिले. आता तिकडं बेडमध्ये ठेवायचा काही प्रश्न येत नाही, कारण की इथेच आता ऑर्गनायझर घेतलेला आहे आणि त्यामध्येच रामचे कपडे आणि माझं शिलाई कामाचं मी ठेवत असते. कुठून घेतलं कसं याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, या आधीचाच तो आपला व्हिडिओ असेल. आता बाकीचं शिवणकामाचं ब्लाऊज तर आवरला. आता इथे ना ब्लाऊज जे काही शिवलेले आहे त्याला हुक वगैरे बसवायला घेते आणि त्यानंतर टच बटन वगैरे हे सर्व मी काम करत असते. आणि हे जे काम आहे ना ते मी मोबाईल पाहता पाहताच करते. जो कोणी माझा आवडता व्लॉगर असेल किंवा कोणते फूड व्लॉगर असतील त्यांचे मी व्हिडिओ इथे पाहत बसते किंवा शिवणकाम रिलेटेड एखादा जर आवडीचा असेल तर ते सुद्धा पाहते, कारण की बऱ्याच वेळा त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला आणि शिकायला खूप सारं भेटतं. आपल्याकडे हंड्रेड पर्सेंट नॉलेज असेल असंही नाही. आपल्याकडे खूप वेळा असं होतं की आपण ब्लाऊज शिवतो पण छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. तर यूट्यूब खूप छान एक सोर्स म्हणूयात आपण, जिथे की नॉलेज खूप सारखं घेण्यासारखं आहे. जेव्हा पण आपण मोबाईल ओपन करतो ना त्यावेळेस मी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की बरेच जण इंस्टाग्राम, फेसबुक यावरती जातात किंवा जनरली फर्स्ट टाईम व्हॉट्सॲपवरती जातात. पण जेव्हा पण मी मोबाईल ओपन करते ना त्यावेळेस फर्स्ट माझा प्रेफरन्स यूट्यूबला असतो. मी तिकडेच जाते सुरुवातीला आणि कोणतं पटकन पाच मिनटाचा का व्हिडिओ असताना तो मी पाहत असते. शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा ट्रिक्स आणि टिप्स त्या शेअर करतात, त्यासुद्धा लक्षात ठेवते, जेणेकरून की डेली मला शिवताना काही प्रॉब्लेम यायला नको आणि आला तरी त्यावरती काय सोल्युशन असेल याचा मी विचार करून ठेवते किंवा जे काही शॉर्ट व्हिडिओ असतील, रील्स असतील त्या सेव्ह करून ठेवते, नंतर पाहायला उपयोगी पडतं. आता हा जो ब्लाऊज होता ना तो डिझायनर ब्लाऊज होता, त्याचे फक्त शो बटन बसवायचे होते, ते शो बटन बसून घेते. आणि बाकीचे जे दोन ब्लाऊज होते ते आपल्या एकाच कस्टमरचे होते, तर त्यांनासुद्धा हुक वगैरे आणि हातशिलाई बॅक साईडने करायची होती. एकाच्या पफ स्लीव्ज होत्या आणि एकाच्या सिम्पल होत्या. दोघींचंही सूत जे आहे ते सेमच होतं, थोडासा डिफरन्स होता, फक्त एक सिल्कमधून होतं आणि एक जे काय आहे ते जॉर्जेट कपड्यामधलं होतं. त्यामुळे दोन्ही शिवायला त्रास झाला, पण तरीसुद्धा अस्तर जर चांगल्या क्वालिटीचं वापरलं आणि दोन्ही ब्लाऊज आणि अस्तर यालाही प्रेस केलं तर शिवायला जास्त काही त्रास होत नाही. फक्त फिनिशिंगचा थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे नेकला वगैरे, बाकी कुठे काही वाटत नाही. तर चला आता इथे एक ब्लाऊजला हुक जरी बसवायचं म्हटलं ना तरी दहा ते पंधरा मिनटं लागतात. तर आता पुढे ना काही ब्लाऊजच्या डिझाईन मी दोन ते तीन तुमच्याबरोबर शेअर करते आणि डेली प्रयत्न करेल की जो कोणता ब्लाऊज शिवतोय ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवत जाईल, जेणेकरून की थोड्याफार आयडियासुद्धा तुम्हाला भेटतील. जर तुम्हाला त्यातलं कोणते डिझाईन वगैरे आवडलं तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता, जेणेकरून शिवायच्या वेळी जास्त काय प्रॉब्लेम येत नाही आणि डिझाईन जास्त पाहायला भेटते. सगळ्यात आधी तर आत्ता जे आहे ज्या पफ स्लीव्ज आहेत त्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातीलच मी एक शिवलेला आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा जो ब्लाऊज आहे त्याचा बॅक नेक एकदम सिम्पल राऊंड असा शिवला आहे आणि त्यानंतर नॉट आणि नॉटला छानपैकी असे सिम्पल लटकन आणि सोबतच स्लीवची डिझाईनसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या आता रिसेंटली खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. याचं जर कटिंग स्टिचिंग तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. सिंपल असा मोती लावलेला आहे मी व्हाईट कलरचा, कारण की जे आपला ब्लाऊज होता त्याच्यावरती सिल्वर कलरचे स्टोन होते आणि त्याला मॅचिंग असा सिल्वर कलरचा जो मणी आहे थोडासा व्हाईटिश आहे तो मी इथे अटॅच केला आहे. आणि त्यानंतर समोरून जे आहे विदाऊट योगपट्टीवाला प्रिन्सेस शिवलेला आहे. हा जो प्रिन्सेस ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये सुद्धा दिसतो आणि त्यानंतर घातल्यावरती लुकसुद्धा खूप छान येतो. तर अशा प्रकारे हा जो आहे आपला फर्स्ट ब्लाऊज होता. आपला जो दुसरा ब्लाऊज आहे तो सुद्धा त्याच्या स्लीव्ज ज्या मी शिवलेल्या आहेत त्या सुद्धा खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. सुरुवातीला मी तुम्हाला बॅकनेक दाखवून देते. तर बॅकनेक एकदम सिंपल आणि खूप जास्त सुंदर शिवलेला आहे. इथे जे आहे गोल्डन कलरचं मी पायपिंग दिलेलं आहे, कारण ब्लाऊजचं जे कलर आहे, बॉर्डर जे आहे ब्लाऊजची त्याच्यामध्ये थोडासा गोल्डन कलरची अटॅचमेंट होते, त्यामुळे गोल्डन कलरचा कपडा वापरून मी इथे पायपिंग केली. त्यानंतर ब्लाऊजच्या कपड्याचा वापर करूनच मी हे शो बटनसुद्धा याच्यासाठी बनवलेत आणि त्यानंतर सिंपल अशी दोरी आणि त्याला सिंपल असे लटकन असा बॅकनेक आपला डिझाईन होता. आणि त्यानंतर ही जी स्लीव्ज आहे तर याची अशा प्रकारची स्लीव्ज शिवलेली आहे जी की खूप छान दिसते घातल्यानंतर आणि लुकसुद्धा खूप सुंदर येतो. तुम्ही जरी ब्लाऊज शिवायचा विचार करत असाल तर पैठणी साडीवरचा असा लुक लुक असलेला ब्लाऊज तुम्ही नक्की शिवून पहा, खूप सुंदर दिसेल. जवळून तुम्हाला दाखवते आणि पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून की जेव्हा तुम्ही टेलरकडे शिवायला जाल त्यावेळेस तुम्हाला दाखवायला होईल. दोन्ही स्लीव्ज एकदम सिंपल आणि खूप सि सोबर अशा मी स्टिच केलेला आहे, ज्याला की थोडेसे ट्रायंगल बटनमध्ये मणी लावून दोन्ही ज्या सिंपल दोन्ही ज्या स्लीव्ज आहेत त्या एकदम सुंदर शिवलेल्या आहेत. थोडेसे ट्रायंगल असे कट करून अटॅच केले आणि त्यानंतर आरीवर्कचे जे मणी असतात त्यांनीच मी इथे बीड्स लावून घेतलेले आहेत.
समोरून जे आहे प्रिन्सेस कट शिवलेला आहे, हा सुद्धा विदाऊट योगपट्टीवाला प्रिन्सेस आहे आणि फिटिंगला तर एकदम परफेक्ट बसतो. तर हा होता आपला सेकंड ब्लाऊज जो की मी हाताने डिझाईन केलेला आहे आणि खूप सुंदर लुक येईल. ज्यावेळेस कस्टमर मला फोटो शेअर करेल त्यावेळेस मी तुमच्याबरोबर सुद्धा नक्की शेअर करेल व्हिडिओमध्ये की कसा लुक वगैरे येतो, किंवा जर वेगळा असा फोटो भेटला तर तो सुद्धा व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर आपला तिसऱ्या नंबरचा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा एकदम सुंदर आहे. ज्यावेळेस दोन कलरमध्ये ब्लाऊज शिवायला येतो त्यावेळेस आपण खूप जास्त कन्फ्यूज असतो की कसा ब्लाऊज स्टिच करायचा, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचा ब्लाऊज नक्की स्टिच करू शकता. हा जो ब्लाऊज मला स्टिच करायला आला होता त्यामध्ये ऑरेंज आणि पिंक असे दोन कलर होते, तर त्याचाच वापर करून मी बॅकनेकला अशी डिझाईन केलेली आहे. पंचकोनी शेप देऊन थोडंसं इथे पिंक कलरचा वापर करून मध्ये पॅच बनवला आणि त्यानंतर फक्त दोरी जी असते आपली दोरी त्याचा वापर करून हे लटकन बनवलं आणि त्यानंतर आरीवर्कचे जे मणी आहेत ते अटॅच केले. एकदम सुंदर असा लुक आला होता, पाहू शकता तुम्ही. आणि दिसताना सुद्धा खूप सुंदर दिसतं आणि ज्यावेळेस तुम्ही वेअर कराल त्यावेळेस तर लुकसुद्धा खूप छान येईल. सिंपल अशा स्लीव्ज आणि हा जो ब्लाऊज आहे तो कटोरी ब्लाऊज होता. चेस्टचं जे मेजरमेंट आहे ते साडेनऊ होतं. जर तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग वगैरे सर्व बेसिक पाहिजे असेल त्यावरती सुद्धा व्हिडिओ पाहिजे असतील ते सुद्धा मला कमेंट करा. मी एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल आणि तुम्हाला ऑनलाईन घरी बसल्या शिकतासुद्धा येईल. तर हा होता आपला थर्ड ब्लाऊज ज्याचं की मी डिझाईन इतक्या सुंदर प्रकारे केलं होतं आणि कस्टमरला सुद्धा खूप जास्त आवडलं.